नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पी एम किसान योजनेचे तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे काल बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून या हप्त्यांचं वितरण झालेलं आहे. तर प्रथमतः आपण बघू शकता नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते तसेच पी एम किसान या योजनेचे एक हप्ता आपल्याला इथे आता वितरित झालेला आहे. तर आपण इथे बघू शकता क काल क्रेडिट झालेले आहेत, तीन मॅसेज आपल्याला इथे आलेले आहेत. तर आपण इथे बघू शकता तीन हप्त्या हप्ते आलेले आहेत दोन दोन हजाराचे. तर तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. आपण इथे बघू शकता.